आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
कॅफे शॉपवर कारवाई न करणाऱ्या सध्याचे सांगली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार यांनी त्यांच्या कामात हलगर्जीपणा केलाय, त्यामुळं त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगले यांनी केली आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांवर चौगले यांनी गंभीर आरोप केलेत. सांगलीत नितीन चौगले आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अवैध धंदेवाल्यांकडून हप्ते घेणारे सांगली शहरचे कलेक्शन करणारे गौतम कांबळे आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कलेक्शन करणारे प्रशांत माळी या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनाही तात्काळ निलंबित करावं अशी मागणीही नितीन चौगले यांनी आज केली आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे अवैधरित्या कॅफे शॉप सुरू आहेत. अशा कॅफेमधून अश्लील चाळे केले जात आहेत. अशा कॉफी शॉपवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशीही मागणी यावेळेला नितीन चौगले यांनी केली आहे. पोलीस प्रशासनानं पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली नाही तर शाळा कॉलेजचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांना घेऊन विराट मोर्चा विश्रामबाग पोलीस ठाण्यावर काढू असा इशाराही नितीन चौगले यांनी यावेळी बोलताना दिलाय.
गेल्या दीड वर्षाच्या आंदोलनानंतर या अवैध कॅफे शॉप जे सुरू राहिले आणि त्याच्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, दोन निष्पाप मुलींना त्याच्यामध्ये बलात्काराला सामोरं जावं लागलं, ही दुर्दैवाची घटना आपल्या सांगलीमध्ये घडली. जर आंदोलनाची दखल आधीच घेतली गेली असती तर हा प्रकार झाला नसता, दोन निष्पाप मुलींचा बळी गेला नसता. म्हणून आम्ही माननीय जिल्हा पोलीस प्रमुख एक चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत संदीपजी घुगे साहेब, आत्तापर्यंतच्या त्यांच्या सगळ्या कार्यकालामध्ये अतिशय चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे आम्ही आज मागणी करतोय की दीड वर्ष या सांगलीमध्ये अशा अवैध कॅफे शॉपना पाठीशी घालणारे जे पोलीस निरीक्षक आहेत, सांगली शहर पोलीस निरीक्षक संजीव मोरे साहेब आणि विश्रामबाग पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे साहेब आणि ए पी I कुंभार साहेब यांच्यावरती सुद्धा त्यांनी यांची चौकशी करून ही कडक कारवाई करावी. त्याचबरोबर या दोन एरियामध्ये जे ह्या पोलीस स्टेशनचं कलेक्शन करतात, विश्रामबाग पोलीस स्टेशन प्रशांत माळी आणि शहर पोलीस स्टेशनचे गौतम कांबळे यांची सखोल चौकशी करून एल सी बीकडून याची चौकशी करावी, एल सी बी पी आयकडून, आणि यांचे सगळे सी डी आर काढून कॉफी शॉप मालक चालक यांचे नंबर्स घेऊन यांचे कुठं कनेक्शन किती आहेत ते शोधावं. प्रत्येक कॉफी शॉपच्या बाहेर जे सी सी टी व्ही आहे, कॉफी शॉपचे नसतील तर आपले शासकीय सी सी टी व्ही आहेत, महापालिका पोलीस यंत्रणा, ते तपासावेत, यांचं येणं जाणं तपासावं आणि त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई करावी. म्हणजे हे कुठं पाणी मुरतंय हे लक्षात येईल. काल मला जिल्हा पोलीस प्रमुखांचं अभिनंदन करायचे, त्यांचं त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी या ज्या ठिकाणी ही प्रकार हा घडला त्या कॅफे मालकावरती, कॅफे चालकावरती जो गुन्हा दाखल केला आणि त्याला सह आरोपी केलं, तो ज्या अर्थी या गुन्ह्यामध्ये आरोपी ठरतोय याचा अर्थ त्याला पाठीशी घालणारे सुद्धा हे तेवढेच जबाबदार आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावरती साधारण पंचवीस ते तीस कॅफे शॉप त्यांच्या पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरती चालतात. एका कॅफे शॉपमध्ये मोडतोड मारामारी चालू असताना त्यांना फोन करून सुद्धा याच्या आधीचे विश्रामबागचे पी I More साहेब यांनी त्या ठिकाणी पोलीस पाठवायला अर्धा तास घेतला आणि त्याच्या आधी त्या इंच्या त्या कॅफेवाल्याला माहिती गेली आणि त्यांनी शटर बंद करून गेल्यानंतर यांची गाडी पोचली. याचा अर्थ कुठेतरी शंकास्पद या इन्चार्जकडून सगळ्या वागणं होतं. शिवराज ढाब्याच्या खाली असणारा जो क्राऊन ढाबा होता त्याचा मालकाने सुद्धा त्या कॅफे विरोधात तक्रार केली होती की या ठिकाणी खूप सगळं अवैध हे चालू आहे, याच्यावरती कारवाई करा, तरीसुद्धा त्यांची दखल घेतली नव्हती. मात्र आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार केल्यानंतर हे पी I त्या ठिकाणी पोचले दोन तासानंतर आणि मग त्यांनी कारवाई केली. यामुळं हे सगळं शंकास्पद वाटतंय. याची दखल घेऊन जिल्हा पोलीस प्रमुखांनी यांची चौकशी करावी, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही त्यांच्याकडे आपल्या माध्यमातून मागणी करतोय आणि लवकरच त्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावरती हा सगळा प्रकार घालून त्यांना आम्ही हे निवेदन देऊन सुद्धा मागणी करतोय. हे आंदोलन असंच चालू राहील. सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकही अशा प्रकारचं कॅफे शॉप आम्ही चालू ठेवून देणार नाही. सांगलीमध्ये जर असे कॅफे शॉप सुरू राहिले तर सांगली जिल्ह्यातील मगाशी मी या आंदोलनामध्ये पाठिंबा दिलेले, सहकार्य केलेले बरेच सांगलीतले राजकीय नेते मान्यवर यांची नावं घेतली. या सगळ्यांशी चर्चा करून श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांना सांगलीमध्ये बोलवून त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सांगली जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या पालकांना बोलून या सगळ्या कॉफी शॉप, अवैध कॉफी शॉप आणि हे दोन अधिकारी, तीन अधिकारी, दोन कर्मचारी यांच्या विरोधात आम्ही मोठा मोर्चा या ठिकाणी लवकरच काढू.
याच्यामध्ये सांगलीतील बरेच राजकीय छोटे मोठे नेते आहेत, त्यांचाही अप्रत्यक्षरित्या हात आहे असा आमचा संशय आहे. दुसरी गोष्ट, काल जी आमच्या सोळा जणांवरती, आमच्या कार्यकर्त्यांवरती जो गुन्हा दाखल झाला, तो ज्याने दाखल केला तो मुळात बलात्कारामध्ये आरोपी आहे, पॉक्सोमध्ये तो आरोपी आहे. त्यामुळं त्याच्या फिर्यादीची दखल न घेता ती एफ आय आर सांगलीच्या प्रशासनाने ती स्क्वॅश करावी आणि आमच्या या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना या केसमधून मोकळं करावं.